jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं सरकार असताना देखील कोपरगाव शहराच्या हद्दवाढीचा तर सोडाच, पण शहराचा विकास देखील तुम्हाला करता आला नाही. शहरातील नागरिकांना गाजर दाखविणे तर तुमची पाच वर्ष कुठे गेली ते तुम्हाला समजलेच नाही. त्यामुळे आता कोल्हेकुई करून काय उपयोग नाही. तुम्ही पाच वर्ष विकास केला असता तर आज तुमच्यावर तुमच्या निष्काळजी नगरसेवकांच्या माध्यमातून कोल्हेकुई करायची वेळ आली नसती, अशी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते संदीप कपिले यांनी माजी आमदार स्नेहलता कोल्हेंवर टीका केली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी चार वर्षात कोपरगाव शहराचा विकास करून दाखवला आहे. त्यामुळे कोपरगाव शहराचा चेहरा बदलला आहे हे कोपरगाव शहराची जनता जाणून आहे. त्याचबरोबर हद्दवाढ झालेल्या भागातील नागरिकांना देखील सर्व सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी दहा कोटींचा निधी आणला असून मात्र ज्यांच्याशी काडीचा संबंध नाही त्यांची श्रेय घेण्याची धडपड केविलवाणी आहे. त्यामुळे आपले प्यादे पुढे करून त्यांची कोल्हेकुई अद्यापही सुरू आहे. कोपरगाव शहरात गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी महात्मा गांधी प्रदर्शन हॉल साईबाबा तपोभूमी येथे गौतमी पाटीलचा नाच ठेवला गेल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सांस्कृतिक कार्यक्रम घेणे गैर नाही, पण काळ, वेळ आणि ठिकाण याचे भान न ठेवता परवानगी देणे आणि स्वतः अशा कार्यक्रमात काळे कुटुंबियांनी उपस्थित असणे ही कोपरगाव तालुक्यातील शरमेची बाब आहे. शहराला पिण्याच्या पाण्यासाठी केलेला तमाशा कमी होता की काय, आता गौतमी पाटीलचा तमाशा आणला गेला असल्याचे टीकास्त्र भाजप शहर सरचिटणीस जयेश बडवे यांनी काळे यांच्यावर सोडले आहे. ज्या सद्गुरू साईबाबांची पवित्र तपोभूमी ही धार्मिक आणि आध्यात्मिक प्रेरणेचे ठिकाण आहे. गुरुवार हा बाबांचा वार असतो. अशा दिवशी मोठ्या प्रमाणात शहरवासीय नागरिक दर्शनासाठी साई कॉर्नर येथे तपोभूमी मंदिरात आले होते. मंदिरात भजन आणि शेजारी नर्तन सुरू होते, असे दुःखद आहे, अशी संतप्त भावना शहराची झाली आहे. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या सातव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज प्रवरा साखर कारखाना स्थळावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी भावपूर्ण आदरांजली अर्पण केली आहे. आज चैतन्य देवडे आणि सुरभी कुलकर्णी यांनी विठुरायाचे भावगीत गाऊन स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांना स्वर सुमनांजली अर्पण केले. या कार्यक्रमात राधाकृष्ण विखे पाटलांसह अनेक जण उपस्थितही होते. दोन घरांमध्ये चोरी करून चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण तेरा हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. संगमनेर शहरानजीक असलेल्या अरगडे मळा आणि द्वारकामाई कॉलनी परिसरात चोरीच्या घटना घडल्यात. या प्रकरणी गुरुवारी संगमनेर शहर पोलिसांना दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नाताळ व नववर्षाच्या स्वागतासाठी शिर्डीत होणारी गर्दी टाळण्यासाठी शिर्डी शहरातील पाच रस्त्यांवर नो व्हेकल झोन घोषित करण्यात आले आहे. वाहनांसाठी पर्यायी मार्ग देण्यात आला असून या मार्गाचा अवलंब करण्याचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिले आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. आमदार मोनिका राजळे यांनी आपले पाप धुण्यासाठी खरेदी विक्री संघाच्या साडेपाच हजार सभासदांपैकी अनेक सभासदांना वगळून केवळ मर्जीतले बाराशे सभासद ठेवले. मोठ्या राजकीय दबावातून संघाची निवडणूक अचानक जाहीर करून सभासदांची फसवणूक केली आहे. ही लोकशाहीची हत्या असून या निवडणुकीत सहभाग घेणे म्हणजे त्यांच्या पापात सहभागी होण्यासारखे असल्याचे निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत, असे राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी म्हटलं आहे. शेवगाव शहरातील क्रांती चौक ते भगूर दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने आठवले गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी तहसीलदारांनी निवेदनही दिले आहे. शेतकऱ्यांचे बंद असलेले घर भर दिवसा फोडून घरातील कपाटात ठेवलेले चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहे. ही घटना नगर तालुक्यातील पारगाव मौला शिवारात गुरुवारी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत वैजगंगा चंद्रभान नेटके यांनी संध्याकाळी नगर तालुका पोलिसांना फिर्याद दिली आहे. व्याजाचे पैसे वसूल करण्यासाठी तालुक्यातील आपेगाव येथील शेतकऱ्याला जबरदस्तीने कारमध्ये टाकून पळवून नेले. त्यानंतर त्याला मारहाण करत डांबून ठेवले. या प्रकरणी नऊ जणांविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक शिक्षणाच्या समायोजनाच्या प्रक्रियेतील गटविकास अधिकारी व गट शिक्षकाधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला. त्यामुळे संतप्त झालेले एकोणतीस प्राथमिक शिक्षकांनी पंचायत समितीच्या सभागृहात धरणे आंदोलन सुरू केले. गटविकास अधिकाऱ्यांच्या नियुक्तीच्या घोटाळा व गट अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तालुक्यातील एकोणतीस शिक्षकांच्या समायोजनाचा प्रश्न रखडला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.